त्याचं नावच अमृत आहे त्याच्यामध्ये. म्हणजे जे काही आपल्याला न्यूट्रिएंट लागतात प्लांटला सतरा, ते सतरा न्यूट्रिएंटचा जे उपलब्धता आहे ती सध्या कमी आहे. कशामुळं तर आपण जे काही सेंद्रिय खत किंवा शेणखत जे वापरत होतो ते आता वापरत नाही आणि फक्त
हं.
रासायनिक खताचाच वापर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करतो. आणि रासायनिक खतामध्ये सुद्धा फक्त एन पी केचा जास्तीत जास्त वापर होतो, बरोबर आहे. तर पिकाला एकूण सतरा अन्नद्रव्य लागतात. त्या सतरा अन्नद्रव्यापैकी तीन जे आहेत कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे नैसर्गिकरित्या मिळत असतात. आणि त्याच्यानंतरचा जो घटक असतो मुख्य अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य म्हणजे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागतात आणि त्याच्याशिवाय पिकाची वाढ व्यवस्थित होऊ शकत नाही, म्हणून त्याला आपण मुख्य अन्नद्रव्य म्हणतो. त्याच्यामध्ये एन पी के नत्र स्फुरद पालाश, त्याच्यानंतर दुय्यम प्रकारचे अन्नद्रव्य, त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे एकदम अत्यंत कमी प्रमाणामध्ये लागतात, त्याच्यामुळे आपण त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो. त्याच्यामध्ये लोह, जस्त, manganese, boron, molybdenum, chlorine, nickel यासारखे हे सूक्ष्म अन्नद्रव्य, असे सतरा अन्नद्रव्याची पिकाच्या वाढीसाठी आवश्यकता असते. परंतु आता फक्त रासायनिक खताच्या माध्यमातून एन पी के जास्तीत जास्त प्रमाणात वापरले जाते, बाकीच्या अन्नद्रव्याचा वापर होत नाही. त्यामुळे जमिनीमध्ये जे काही उपलब्ध अन्नद्रव्य होते त्या उपलब्ध अन्नद्रव्याचं ते उपसा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्याच्यामुळे जमिनीमध्ये या अन्नद्रव्याच्या बाकीच्या अन्नद्रव्याची कमतरता झाली. त्याचबरोबर जमिनीचा जे सामू आहे तो सामूसुद्धा वाढत चाललेला आहे. जो सामू साडेसहा ते साडेसात इतक्या पाहिजे असते, परंतु तो आता साडेसातपेक्षा म्हणजे आठच्याही वर गेलेला आहे. काही काही सा जमिनीचा सामू नऊपर्यंत सुद्धा गेलेला आहे. तर हे जे काय आपण मॅनेजमेंट करतो जमिनीच्या बाबतीत, त्याच्यामुळं हा ह्या समस्या निर्माण झालेल्या आहे. म्हणून त्या जमिनीला सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा हे जे आहेत सेंद्रिय खतं हे देणं गरजेचं आहे. परंतु सेंद्रिय खतामध्ये आपल्याकडे शेणखताची उपलब्धता नसल्यामुळं आपण त्याचा वापर करत नाही. उपलब्ध असतं तर आपण त्याचा वापर केला असता, परंतु ते उपलब्ध नाही, म्हणून त्याला जे काही पर्याय आता हे सेंद्रिय खतं आहेत त्या सेंद्रिय खताचा वापर आपल्याला त्याच्यामध्ये करायचा आहे. तर त्याच्यामध्ये सेंद्रिय खतामध्ये चार प्रकारचे मुख्य घटक हे पडतात, प्रकार पडतात. ज्याच्यामध्ये पहिला आहे भरखत, दुसरा जोरखत, तिसरा हिरवळीचे खत आणि चौथा जैविक खत. भरखत म्हणजे काय की त्या खतामध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असते आणि ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये टाकावं लागतात. ते फक्त काय करतात, जमिनीमध्ये भर घालतात, त्याच्यातून अन्नद्रव्य तेवढं मिळत नाही, म्हणून अशा खताला भरखत म्हणतात. तर भरखतामध्ये सर्व
शेणखत.
शेणखत आहे, म्हणजे जे जनावरांच्या विष्ठेपासून जे तयार होतात खतं, ते सर्व प्रकारचे खतं. त्याच्यानंतर गांडूळ खत आलं, कंपोस्ट खत आलं. या खतामध्ये काय असते की अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असते. आपण बघतो की शेणखत टाकताना आपण ट्रॉलीच्या ट्रॉली शेतामध्ये टाकतो, म्हणून त्या खताला भरखत म्हणतो. दुसरा प्रकार आहे जोरखत. जोरखत म्हणजे काय तर त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त असते आणि ते पिकाला कमी प्रमाणामध्ये द्यावं लागतात, म्हणून त्या खताला जोरखत म्हणतात.
तर जोर खतामध्ये सर्व प्रकारच्या अखाद्य पेंडी, ज्या जनावरं पेंडी खात नाहीत अशा प्रकारच्या अखाद्य पेंडी, ज्याच्यामध्ये करंज पेंड आहे, तुमची कॉटनची पेंड आहे, त्याच्यानंतर लिंबोळी पेंड आहे, यासारख्या पेंडी आपण जोर खत म्हणून वापरू शकतो. त्याचबरोबर हाडा हाडाचा चुरा असेल, मासळीपासून तयार झालेलं खत असेल, रक्तापासून तयार झालेलं खत असेल, या खतामध्ये काय असते, अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त असते, म्हणून ते खत आपल्याला कमी प्रमाणात टाकावं लागतात, म्हणून त्या खताला आपण जोर खत म्हणतो. तिसरा प्रकार जो आहे हिरवळीचं खत. हिरवळीचं खत म्हणजे काय की ती हिरवी असतानाच जमिनीमध्ये गाडतो आपण, त्याच्यामुळे त्या खतांना आपण हिरवळीचं खत म्हणतो. हिरवळीच्या खतामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक जागच्या जागेवर जमिनीमध्ये गाडायचं आणि दुसरं बाहेरून आणून ते जमिनीमध्ये गाडतो. तर जागच्या जागेवर जे गाडतो आपण त्याच्यामध्ये ताग आहे, ढेंचा आहे, त्याच्यानंतर मूग आहे, चवळी आहे, यासारखे पिकं आपण शेतामध्ये लागवड करायची. साधारणतः तीस पस्तीस दिवसानंतर ते जमिनीमध्ये गाडायचे आहेत. आणि बाहेरून आणून जे आहे गाडायचे आहेत त्याच्यामध्ये करंज आहे, त्याच्यानंतर सुबाबूळ आहे, गिरीपुष्प आहे, यासारख्या झाडाचा पाला तोडून आणायचा आणि तो जमिनीमध्ये आपल्याला मिक्स करायचा. आणि चौथा प्रकार जैविक खतं. जैविक खतामध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू असतील, स्फुरद विरघळणारे जीवाणू असतील, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू असतील, तर असे हे जीवाणू खतं. तर अशा या चार प्रकारापैकी कुठल्याही एका प्रकारामध्ये जे काही आपल्याकडे उपलब्ध असेल त्याचा वापर आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्या जमिनीमधलं जे काही सूक्ष्मजीव आहेत ज्याची संख्या कमी झालेली आहे ते सूक्ष्मजीव वाढवण्यासाठी आपल्याला मदत होईल. तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असेल की जे काही आपण रासायनिक खतं पिकाला टाकतो ते उपलब्ध स्वरूपात नसतात, ते उपलब्ध स्वरूपात करून देण्याचं काम आपल्या जमिनीमध्ये असलेले जीवाणू करतात. ज्यावेळेस सुरुवातीला हे आलं, रासायनिक खत आलं, त्यावेळेस ते काही आपण टाकल्यानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट आला, तर एकदम चांगला रिझल्ट आला, म्हणजे उत्पादन आपलं वाढलं. परंतु तुलनेत जर आपण आता जर बघितलं तर उत्पादन आपलं कमी झालं, पण रासायनिक खताच्या गोण्याचं प्रमाण वाढलं, पण उत्पादन कमी झालं. त्याला प्रमुख कारण म्हणजे आपल्या जमिनीतलं जे काही सूक्ष्मजीव आहेत त्या सूक्ष्मजीवाच्या कमतरतेमुळे ते झालेलं आहे. म्हणून हे काही करून आपल्याला हे जमिनीतले सूक्ष्मजीव वाढावं लागतील. जर आपल्या जमिनीतलं जे काही सेंद्रिय कर्ब आहे ते सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जे कमी झालेलं ते जर वाढवलं आपण तर जमिनीतून काही ज्या काही समस्या निर्माण होणार आहेत त्या बऱ्याच समस्या आपल्या त्याच्यातून सॉल्व्ह होणार आहेत.
जीवामृतचा डेमो चालू आहे. जीवामृत
मग त्याला आता काही इन्स्टंटसाठी आपल्याला हे समजा असे काही सेंद्रिय खताला जे पर्याय आहेत, जसं जसं जीवामृत आहे, तर हे जीवामृत आपल्याला करा तयार करायचं आहे.
एक याच्या समोर आहे आपल्या त्या भवानी फाउंडेशनच्या कार्यक्रमाच्या समोर इकडे इकडच्या बाजूला सर्व दिशेने इकडच्या बाजूला.
तर हे तयार करण्याकरता आपल्याला दोनशे लिटरचा ड्रम, ड्रममध्ये त्याच्यानंतर दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, त्याच्यानंतर दहा किलो गोमूत्र, दोन किलो बेसन, दहा लिटर गोमूत्र, त्याच्यानंतर दोन किलो बेसन पीठ, कुठल्याही डाळीचं बेसन पीठ, दोन किलो गूळ,
दहा लिटर दहा लिटर सर गोमूत्र.
आणि
सर, बेसन पीठ नसेल तर गिरणी खालचं पण पीठ चालतं ना?
डाळीचं करा, डाळीचं कुठल्याही डाळीचं चालतं. हे आता हे आपण आणलं पॅकचं, एवढं महागाचं वापरणं गरजेचं नाही, एकदम हलक्या क्वालिटीचं त्याच्यामध्ये वापरायचं आहे. दोन किलो गूळ आणि मूठभर आपल्याला माती टाकायची, एकतर वडाखालची टाकली तर चांगली किंवा बांधावरची टाकली तरी चालते, कारण त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवांची संख्या जास्त असते, म्हणून ते आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे.
दोन किलो
सर, शेण किती घेतलं?
दहा किलो दहा
मूठभर तशी दोन किलो.
आणि सर, हे पाणी किती घ्यायचं? दोनशे.
किलो दोनशे लिटर करायचं आपल्याला, पण सुरुवातीला आपण थोडं कमी भरलं कारण आपलं हे मटेरियल याच्यामध्ये पडलं.
म्हणजे एकशे ऐंशी आपण.
एकशे ऐंशी लिटर पाणी याच्यामध्ये घेतलं. तर आता कोळेकर सरांसोबत जी चर्चा झाली त्याच्यानुसार त्यांचं म्हणणं होतं की हे जे करायचं हे तुम्हाला करायचं.
हो हो.
तर आता हे तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये करायचं. याच्यामध्ये दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, गुळ हे करून आणलेला आपण, भिजून आणलेला आहे, दोन किलो बेसन पीठ आहे, गोमूत्र घेतलं चला करा ना.
गुळ एक किलो दिला का? गुळ गुळ.
पाणी किती आहे पाणी?
हे गोमूत्र.
म्हणजे
नाही नाही नाही, ओके ओके ओके.
फोटो काढतो ना.
वा सोनू साहेब, फोटो काढतो.